बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आईने मटकीचं कालवण केलं होतं. मग उकाडलेली मटकी माझ्यासाठी थोडी ठेवली होती. मग मी पण इकडं मटकीचं बुकणं वाढायला चालू केलं. अंगारकी चतुर्थीला केलेलं मोदक आईने अजून तसंच ठेवलं होतं. आईला म्हणलं एकदाच बुकणं वाढायचा, काय 17 वेळा त्याला डब्यात घालून ठेवायचं.
काय ते ताई हो साहेब?
काय जळत आहेत त्या?
तुला जमतच नसन त्याच्यावर काय.
काय जळत आहेत अरे त्या.
कस काय?
मध्येच पातळ.
आईच्या चपात्या लाटून झाल्या होत्या. आई म्हणली बसल्या बसल्या तेवढ्या चपात्या भाज. एखाद्या बारक्या पोराला हातात घेतल्यावर ती चपाती टाकायला लागत होती. आई असती तर 5 मिनिटात टाकून मोकळी झाली असती.
तर केली नाही मटकीची भाजी, कशाला करते ही?
मग काय करतं मुर्दे बहीण तेवढीच.
आ डबल डबल कालवण नाही, संध्याकाळी नाही का व्हायचं?
अरे ही पिवळी होऊन जाईल, जाऊ दे, हिला वाळवली बी नाही आपण.
वाळवाय ठेवायची ना.
वाळवायसाठी आता दुसरीच आणते तिच्याकडून.
हा, दोन दोन भाज्या. आता मटकीची भाजी केली नाही तर एक कालवणाला भाजी नाही.
कोणती?
नुसतं डबल डबल कालवण.
अगं मेथीच्या भाजीच्या 5 गाड्या पडल्या, काय पिवळ्या होत्या फ्रीजमध्ये.
मेथीच्या भाजीच्या 5 गाठी?
आपण त्या दिवशी नाही निसले तवा.
केली नाही मटकीची भाजी, कशाला करते ही?
मग काय करतं मुर्दे बहीण तेवढीच.
आ डबल डबल कालवण नाही, संध्याकाळी नाही का व्हायचं?
अरे ही पिवळी होऊन जाईल, जाऊ दे, हिला वाळ. रात्री तू एक एक बी चपाती नाही खाल्ली का?
नाही.
निसा भात वागडला.
नाही नाही, भाकर खाल्ली मी काल रात्री, भाकर खाल्ली.
किती खाल्ली?
चतकुर भाकर. <laughs> आता मस्तपैकी तेल लावू. आता ही चपाती होऊ दे, मग मस्तपैकी तेल लावू. ओय.
कालच्याला 2-3 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या. मस्तपैकी शेगडीवरती कडक केल्या आणि कडक केलेल्या चपात्या चहाबरोबर त्यांचा बुकना पाडून टाकला. पप्पांचं पण इकडं जेवण चाललं होतं. पप्पा काय चहा चपाती खात नाही, पप्पा डायरेक्ट जेवण.
तुला नाही बोलायला, इकडे येतो.
तुला नाही बोलावलं.
इकडे ये. बोलावलंय शोभाजीनी. जातो. अयो. तुला नाही बोलावलं, तुला नाही बोलावलं, मलाच बोलावलं. मला मला खजूर पाहिन वय दर आज तेवढी खा, तेवढी खा रे. शोभाजी आली हो. त्याचं आंघोळ घातली ना, माती कायला खेळते वहिनी? अगं माती खेळते. त्याला बघ असं लय फटकवाय लागेल. फटकू का? माती कायला खेळतो? माती नको खेळ. पोहे हा द्या. अयो लय पोहे दिले का? लय दिलं पोहे तू. द्या द्या बास नका तू खा. देतोय बाय पिलू. कुठे शेंगदाणा? बघू बघू शेंगदाणा. हा ह्यो काय आहे? काय ह्यो शेंगदाणा? काय आहे? कोंगाड्या.
अचानक आईची मान दुखायला लागली होती, त्याच्यामुळे मी आईला घेऊन निघालो होतो दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात आल्यानंतर इथं बॅनर लावला होता. म्हणलं का छोट्या खिडक्या होत्या मोठ्या खिडक्या केल्या. म्हणलं चोरट्यांनी दरोडा मारला का इथं? छोट्या खिडक्या होत्या तिथं मोठ्या खिडक्या केल्या, नाहीतर म्हणताना खरंच दरोडा पडला काय. सरकारी दवाखान्यातली सगळी बैठक व्यवस्था बाहेर काढली होती. पेशंट आलं की डायरेक्ट उन्हालाच बसणार, थंडी वाजायच नको. आईच्या मावशीची गाठ पडली. आईच्या मावशीने अजून आईला ओळखलं. आपल्याला काल काय खाल्लं ते आठवत नाही, पण ते आईच्या मावशीने आईला अजून ओळखतील का? आई इकडे केस पेपर काढायला थांबली होती. सरकारीत आलं की केस पेपर काढावंच लागतो. आईला म्हणलं आले सरशी काट्या उभं राहा, तुझं वजन किती बघावं. आईचं वजन भरलं 51 किलो. मी पण माझं वजन चेक केलं, माझं वजन भरलं 40 किलो. म्हणलं का चहा चपाती खाऊन चांगलाच भुकना पाडतोय, वजन वाढलं का 38 किलो होतं मागच्या वेळेस. आईला म्हणलं तुझा केस पेपर दे इकडं, तोवर मी गोळ्या घेतो. आजीच्या आणि आईच्या गप्पा गोष्टी चालू झाल्या. लय दिवसातून माणूस भेटलं का नाही लय आनंद वाटतो. आजी म्हणली काय नाही रे, बोललेले दोन शब्द जरा संग येतात, पैसा अडका कोण संग नेत नाही. आईची आणि मावशीची गाठ लय दिवसातून पडली होती. आता इथून पुढचा आणि मागचा पुढचा सगळा कसूर एकाच जागी काढणार. ह्या दुसऱ्या आजीचं बोलणं ऐकून जरा माझ्या मनाला जरा वाईटच वाटलं.
नऊ जावा सगळे सासू सासू सगळ्यांचं खटल्याचं केलं. शेवटी आता आपल्याला व्हाय ना, लोकांनी सुद्धा बाजूला मारून हाणून बाजूला घातलं काढलं. महिना झाला मी बाहेर आहे.
एवढ्या म्हातारपणात सुद्धा आजी मिसरी लावती ना. आईला म्हणते तुला काय याची तलप नाही वय.
लावते की मिसरी मी.
लावती मिसरी ही, हिला बी तलप आहे, ही बी मिसरी लावती.
काटक्याची मिसरी असायची का पहिली, त्याची सवय लागली.
आजीला म्हणलं तुमच्याबरोबर कोण आलंय काय? आजी म्हणली आलंय की माझं पोरगं. म्हणलं थांबा त्यांना धावतो, काय करताय तुम्ही? अरे कशाला माझ्या जखमावर मीठ चोळतो, खाऊ दे मला तंबाखू.
तिला सावकाशच नेतो. तुम्हाला चला म्हणलं तुम्ही आई.
तिकडं कोण मला सोडवाय मला?
मी येते इष्टीने सोडवतो.
नको बाय.
चला.
ह्याच्यावर नका पिचकाऱ्या मारू.
नाही तिकडे चालले आता.
चला इथं बसा, खुर्चीवर बसा.
आईची आईची मैत्रीण म्हणजे तुझ्या आईची मैत्रीण अजून जिवंत आहे आणि तरी अजून तंबाखू लावतात. जगायचं म्हणलं माणूस तोवर पण जगते, पण लय जगले ते कटाळ्यावाने कशी करते. 80-90 वय असेल.
त्याच्यानंतर मी नाही वडापाव खायला थांबलो होतो. आई म्हणली चल एक वडापाव खाऊन जाऊ. इथला वडापाव आहे का नाही आम्ही शाळेत असताना खायचो, कारण का इथल्या वडापावला आहे ना इतकी टेस्ट आहे का नाही, लोक लोक 10-15 15 वडापाव नेते. नशिबाने त्या आजीची परत गाठ पडली. आजी म्हणली आता कुणासाठी कमवायचे, खाऊनच आईश करायची. वडापाव खाऊन झाल्यानंतर मी नाही निघालो घरी. बरंच दिवसांनी वडापाव खाल्ला इथला.
मी नाही घरी न जाता डायरेक्ट वावरात आले. आता 2-3 दिवसांनी संक्रांत आली ना, जरा आधी मध्ये चक्कर मारले ना एखादा चोर गावून. चोरांना काय संक्रांतीला विकत नाही घ्यायची, पण असं फुकट म्हणलं की कवर तोडून घेऊन जाते. माग गणपती आहे, पाय लागन.
चांगला माल गावून 101 किलो माल गावून. आता आहे ना खाली जी झुकलंय का नाही त्याच्या आतले शेंग आहे ते नीट तोडायला लागते ना. लय भारी माल आलाय आता. उद्या गावून 101 किलो. त्यांचं गोपार फुल हे झाले हा. आणि काय झालं एखाद्याला डल्ला मारायला संक्रांतीला विकत तर नाही घ्यायची, पण डल्ल मारायचं म्हणलं की चांगलं मारत्यान. भजी करते का? त्या दिवशी 2 गोसावी घेतली, भजी नाही केली. माझा ना अन्नाचा त्या दिवशीच विषय झाला. पहिलं कांद्याला औषधं नव्हती, आता औषधामुळे बायांची कुरपण पण वाचली आणि बायांचा रोज पण द्यायचा वाचला. औषधामुळे किती बायांच्या पोटावर पाय पडला.
अंगारकी चतुर्थीला मी नेमकं तिथे पिशवी काढायला गेलो, हात लावून बघितलं पिकलं होतं, टाकलं खाऊन.
नाही ना अजून एक 2 सीताफळ ठेवले. अगं मी त्या दिवशी सहज हात घातला, मला वाटलं गावतंय का नाही काय माहिती, पण गावलं. घरी गेल्यावर तरी खायच्यात आणि आता तरी खायच्यात. त्याला काय वडापाव खाल्लेला आहे.
घरी आल्यानंतर मी आई जेवायला बसलो होतो. एका वडापाव कुठं दम निघतोय काय, आणि त्याच्यात आई सरकारीतल्या गोळ्या खाल्ल्या होत्या. आईला म्हणलं तू तर अधिक पोटभर जेव. 4 वाजता झोपेतून उठल्यानंतर पहिला पंप भरून घेतला आणि त्या दिवशी वालीला औषध मारलं होतं, त्यातलं थोडं शिल्लक राहिलं होतं. आई म्हणली मग त्या आपल्या आंब्याला मोर आलाय का नाही त्याला मार. उचलला पंप आणि निघाला औषध मारायला. 10-15 वर्ष त्या आंब्याच्या मोहरासाठी वाट बघितली, आलाय तर आता त्याला जपलंच पाहिजे. बागेत आल्या आल्या आंब्याच्या मोहराला औषध मारायला चालू केलं. लाका लय दिवसातून मोहर लागलाय, पण लय भारी लागलाय. थोडं औषध शिल्लक राहिलं होतं, कढीपत्त्याला मारलं. म्हणलं कढीपत्त्यावरचाच मावा डायरेक्ट आंब्यावर जायचा. आईचं चाललं होतं इकडं वांग्याची रोपं लावायची. त्या दिवशी मामाच्यातून येताना वांग्याची रोपं आणली होती आणि त्याला आज लावायला मुहूर्त गावलाय. आईने मस्तपैकी भेळ बनवली होती. मग मी इकडं भेळीचा बुकना पाडायला चालू केला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.